नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, आज आपण पुण्यातील अतिशय सुंदर अशा चारभुजा मंदिरामध्ये आलो. पिंपरी चिंचवड परिसरातील रहाटणी येथे शिवराजनगर काळेवाडी फाट्याजवळ हे सुंदर विष्णूचे मंदिर आहे. हे मंदिर विष्णुधाम या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. श्रीला तर हे मंदिर खूपच आवडले. चला तर आता आपण पायऱ्या चढून वरती जाऊया दर्शन घ्यायला. समोरच मोठा घंटा आहे, जो वाजवल्यावर आपलं मन रिलॅक्स होऊन पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आता आपण सर्वप्रथम घेणार आहोत गणपती बाप्पाचे दर्शन व त्यांच्या साईडलाच प्रभू राम, सीता, लक्ष्मण व हनुमान या रामदरबाराचे दर्शन घेऊयात. समोरच महालक्ष्मीजी आहेत. इथून पुढे गेल्यावर आपल्याला मेन चारभुजा विष्णूचे दर्शन होते. इथे विष्णू देवाची आरती चालू आहे. विष्णूच्या बाजूलाच असलेल्या महासरस्वतीचे दर्शन घेतले. थोडं समोरच राधाकृष्णाची ही सुंदर मूर्ती आहे व यानंतर आपल्याला गुरुदेव दत्ताचे इथे दर्शन होते. या मंदिरामधल्या सर्वच देवी देवतांच्या मूर्ती इतक्या कोरीव काम केलेले आहेत की शब्दातही सांगता येत नाही. या मंदिराचे रेखीव व नक्षीकाम अत्यंत सुंदर आहे. हा मंदिराचा मुख्य गाभारा आहे. मंदिराच्या खांबावर व छतावर बारीक अशा कलाकुसरीचे सुरेख असे कोरीव काम केलेले आपल्याला पाहायला मिळते इथे. मंदिराच्या थोडं खाली उतरलो की डाव्या बाजूला श्री शीतला माताजी व त्यांच्या बाजूलाच अंबा माताजी असे हे दोन मंदिर आहेत. तसेच अपोजिट साईडला एक बाबा रामदेवजीचं व दुसरे महादेवाचे मूळ मंदिर आहे. छोटेसे पण अगदी सुरेख असे हे मंदिर आहे. संध्याकाळच्या वेळी मंदिरावर आकर्षक रोषणाई केली जाते, त्यामुळे हे मंदिर सोनेरी रंगाने रस्त्यावरून ये जा करणाऱ्याचे लक्ष वेधून घेते. या मंदिराचा टाइम सकाळी साडेसहा ते दुपारी एक वाजेपर्यंत आपण या मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकतो. तसेच संध्याकाळी पाच ते रात्री दहापर्यंत हे मंदिर भक्तांसाठी उघडे असते. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे शॉर्ट कपडे घालून येणाऱ्या व्यक्तींना या मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही. मंदिराच्या शेजारीच टू व्हीलर व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा विनामूल्य उपलब्ध आहे. या मंदिरामधले बारीक अशा कलाकुसरीचे सुरेख व कोरीव काम बघायला नक्की या मंदिराला भेट द्या. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
त्रिभुवन फैल रही।